घरात बाळंतीण म्हटलं की काम हे आलंच. आणि आता सध्या माझ्या मागं ना खूप काम आहेत. शिवला बघणं, दवाखान्यात डबा देणं आणि तिच्यासाठी करायच्यात आपल्याला खारकेचे लाडू, डिंकाचे लाडू. त्यासाठी मी आपल्या हळूहळू एक एक काम करून ठेवते. नंतर आपल्याला सगळं सुटवडं कुटून आणायला एकदम. खारकांच्या बिया काढून ठेवते. एकतर ऊन नाही बाहेर वाळायला, ऊनच कुठं गेलंय काय माहिती. लय नियार बघायला लागतंय, नाही तर एखाद्या अर्धी जर बी गेली ना तर मशने कुटणारण्याचं पण हाल आणि आपल्या बाळातण्याच्या पण दाताचं हाल. म्हणून ना सगळ्या बिया व्यवस्थित काढून घेते आता. दिवसभर काम पुरा होणार आता. एवढं दूध मस्त तापलंय ना, असलं छान तापलंय, खरपूस वास सुटलाय. पण एवढं दूध आटलंय, अगदी खरपूस नुसतं वास सुटलाय बघा. तर आपल्याला न्यायचा आहे डब्बा, तर त्यासाठी मी आता घेणार आहे राजमा आणि एवढं काही दाणे पुरायचे नाही, थोडासा वाटाणा पण टाकते मी त्यामध्ये आणि दोन्हीची मिक्स मस्त भाजी करते डब्याला. वरण भात, राजमा आणि ज्वारीच्या भाकरी. चला, एवढं मस्त आपण ना खरपूस दूध तापलंय, तर आता काय करू, छान गाजराचा हलवा करू. आता मी गाजरं घेतलेत खिसून. आता आपण याला तुपामध्ये चांगली भाजून घेऊ. आधी मी पाणी काढले पिळून या गाजरामधलं. आणि आपल्याला ना बराच स्वयंपाक करायचा आहे, त्याच्यामुळे ना निवांत करत बसताच येणार नाही. पटपट पटपट करून घेऊ. मी कुकरलाच लावणार आहे आता गाजराचा हलवा. छान असं तुपामध्ये, घरच्या तुपात भाजून घेते.
आणि दूध टाकते. तर दूध तर बघितलं ना किती छान खरपूस तापलेलं दूध आहे. आता याच दुधात मी तो हलवा करणार आहे. अगदी कुकरलाच लावते म्हणजे पटकन होईल, कारण मला जायचं आहे दवाखान्यामध्ये डब्बा घेऊन. तर आपलं वरण भात भाजी चपाती किंवा भाकरी झाल्याच पाहिजे एवढ्या वेळात. त्यातून गाजराचा हलवा ठरलं आहे, कारण दूध भरपूर आहे. दूध नसल्यावरती मग ते विकतचं आणून करण्यापेक्षा आपलं घरचं स्वतःचं. तर आता मी कुकरलाच लावते सगळं सामान एकत्र टाकून. तर त्यात टाकण्यासाठी मी एवढे काजू बदाम आणि वेलदोडे टेचून घेते चांगले. तर मी कुकरमध्ये घेतला, आता हलवा टाकला आहे आणि त्यामध्ये सगळं लगेच टाकणार आहे, म्हणजे पटकन उरकल. तर आता मी पहिलं त्यामध्ये दूध टाकून घेते. हे पण टाकणार, पण थोडंसं शिजल्याच्या नंतर जेव्हा आपण खाली घेतो ना आटवायचं त्या टायमाला तेवढं राहिलेलं दूध टाकणार आहे. नाहीतर ओतो येईल कुकरमध्ये म्हणून. त्यामध्ये एवढी साखर टाकते, जास्ती गोड नको. आणि हे काजू बदाम वेलदोडे नुसतेच बाहेर दाखवण्यासाठी मोठाले नाही, तर त्याची चव पण उतरली पाहिजे त्यामध्ये, म्हणून आता मी ते असे टाकलेत, बारीक जरा तुकडे केले. आणि आता थोडंसं अजून तूप टाकून घेऊ त्यात. आपल्याला तेवढेही दूध टाकायचं आहे, पण ते ठेवले मी का तर ओतू नाही गेलं पाहिजे, कुकरमधून बाहेर गेलं नाही पाहिजे. आणि आता यामध्ये अजून मी हे छान हलवून घेऊ आपण आणि याला झाकण लावून बारीक गॅसवरती 2 शिट्ट्या करून घेऊ. तर हे बघा आपला गाजराचा हलवा मस्त झाला आहे. आता तुम्हीच सांगा, जर दूध इतकं खरपूस तापलेलं असेल तर ते किती भारी लागेल. तर वरण भात, राजम्याची भाजी आणि बाजरीची भाकरी. आणि त्यासाठी आपण चालवले ही तुपाची बरणी. तर हे घरचं तूप आहे आपल्या, तर बाळातणीसाठी वरण भात तूप. तर चला आपण चाललोय दवाखान्यात.
जेवणासाठी भांडी तर पहिलेच नेऊन ठेवलेत आणि ताटं बिटं सगळं आहे पहिलंच. आणि घरी आल्यानंतर आला पोछावाला, झाडूवाला. तर मला घ्यायचा होता पोछा, कारण माझ्या पोछ्याची तुटली कांडी.
आडवी पाहिजे का?
तर मी घेते पोछा.
आडवी पाहिजे का?
हा.
आडवी मोठा आहे, चालेल का?
हा, दाखव ना. नेहमी एवढंच आहे आमचं, काय एवढंच आहे.
मोठा आहे.
आज आहे दादा आमच्याकडं पण. काय केवढ्याला देणार?
300 रुपये.
अरे बापरे, धरा. 300 म्हणल्यावर काय सांगा. आणि हे मॅट.
जोडी आहे.
जोडी.
हे 100ला जोडी आहे.
बोलून दे की जरा.
सगळ्यात डबल डबल बाजार आहे दादा तुमचा.
अरे ताई, आम्ही बोललो, आपण बी मागायचं असतं.
आता तर चला, दादांनी किंमत सांगितली होती 300 रुपये पोछ्याची, तर मी तो 150 रुपयाला घेतला, कारण तो लहान होता. त्यांचं म्हणणं झालं मोठा आहे, पण याच्यापेक्षाही मोठा असतो आणि आमची फरशी पांढरी नाही आहे, आमची रंगीत फरशी असल्यामुळं मला याच पोछ्याने पुसता येते चांगले. तर मग आता मी पोछा घेतला. अजून दुसऱ्या एका सुनाने जाळमाटं काढायचं उंच असा झाडू घेतला, एकीने गाला घेतला झाडून घेण्यासाठी. तर आणि ह्या आमच्या कल्पनाबाई, त्यांनीसुद्धा थोडंसं मॅट बसायसाठी घेतलं आणि बिचाऱ्याचा धंदा पण झाला तसा, नाही असं नाही, पण काही असो, आमच्याकडं कोणी आलं ना, अगदी भाजीवाला आला तरी सगळ्याजणी एकत्र गोळा होत्यात आणि त्यांचा धंदा होत असतो. तर गावाकडचं वातावरणच असं असतं, कोणीही माणूस येऊ द्या तरी असं काहीतरी सुगडीसुद्धा घेऊन आले ना तरी सगळ्याजणी एकत्र येऊन त्या घेतात. तर खूप छान वातावरण आहे आमच्या गावाकडलं. आणि त्याचाही धंदा झाला आणि आता पाववाला येईल, त्याचाही धंदा. म्हणजे असं इथून जे जाणार येणार आहे ते कोणी रिकामं जातच नाही, असं काही ना काही म्हणजे त्याचा स्वतःचा धंदा हे करूनच जात असतं. तर असं प्रत्येकाची कला आहे पोट भरण्याची. ते येतात, त्यांचं काम आहे एवढ्याला किमती सांगायचं, आपलं काम घ्यायचं आहे, आपल्याला कितीपर्यंत घ्यायचं ते. आणि असं करून त्याचे 4-5 वस्तू खपल्या आणि आता आम्ही चाललो.
काय म्हणायचं गरज नाही.
मोठ्याने.
Play recording.